सर्वांना नमस्कार. इश्क वाला लव्ह या कथेचा पहिला एपिसोड तुमच्यासमोर सादर करत आहे. आशा आहे की ही स्टोरीसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. Tanu, I love you so much baby असं म्हणून अर्जुन सरांनी तिच्या तोंडात तोंड घालण्याचा प्रयत्न केला, पण तन्वी त्याला दूर ढकलत पळून चालली होती. तशी अर्जुननं विलक्षण चपळाई करत तिला पुन्हा मिठीत पकडली आणि भिंतीसोबत दाबली आणि खूप आवेगानं त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिच्या ओठांना लव बाईट केलं आणि म्हणाला, हे मला त्रास देण्यासाठी आणि तुझ्या डार्लिंग हबीला सतवण्यासाठी. आणि ती ओठ पुसत म्हणाली, you rascal, सोड, मला जायचं आहे. आज आर्यनची फुटबॉल मॅच आहे. अर्जुन, मला त्याला लवकर ब्रेकफास्ट करायचा आहे, नाहीतर तुझा छोटू टायगर घर डोक्यावर घेईल. तो तिला म्हणाला, जाने मन, तुला किचनमध्ये जायची काहीच गरज नाही. इतके सगळे नोकर कशासाठी आहेत? हवा खाण्यासाठी थोडीच आहेत, ते तर तुझ्या सेवेसाठी आहेत. तन्वी म्हणाली, अर्जुन, पण तुझा टायगर तुझ्यासारखाच हट्टी आहे. त्याला माझ्या हातचंच खायला लागतं आणि अशा स्पेशल डे दिवशी तर त्याचा मूड ठीक राहावा म्हणून त्याला मी दिलेलं अन्नच लागतं. सोड मला, जाऊ दे असं म्हणून ती पुन्हा पळायला लागली आणि अर्जुननं तिला पुन्हा पकडली आणि म्हणाला, बेबी, मी तुला सांगितलंय ना, आर्यनच्या अगोदर अर्जुन, अर्जुन अँड ओनली अर्जुन असं म्हणून खूप जोरात तिच्या तोंडात तोंड घातलं आणि आता तिने सुद्धा खूप जोरात त्याला बाईट केला आणि पॅशनेटली त्याला किस करायला लागली. आणि आता ती त्याला सोडतच नव्हती. तिचे श्वास गुदमरण्याऐवजी अर्जुनचे श्वास गुदमरत होते आणि तो म्हणाला, तनू सोड ना प्लीज, प्लीज बेबी, अगं माझा श्वास गुदमरतोय, तनू प्लीज सोड. पण तन्वी काही केलं ऐकत नव्हती. ती त्याला सोडत नव्हती आणि कशी सोडणार, कारण ती त्याच्याजवळ नव्हतीच. अर्जुन झोपेत होता आणि त्यानं पुन्हा तन्वीचं स्वप्न पाहून उशीमध्ये तोंड खुपसलं होतं आणि आता त्याचा जीवच जाईल की काय असं वाटून त्याने डोळे उघडले आणि तो भानावर आला आणि बघतो तर काय, तन्वी कुठेच नव्हती. ती तर केव्हाच उठून गेली होती. आणि तो त्याच्या डोक्यात टपली मारून घेतली आणि तिची उशी छातीशी कवटाळून म्हणाला, आय हाय, काश ये सपना सपना न होता. अर्जुन सर, तुमची बायको आता खूप बिझी झाली आहे, कधीच उठून गेली ती आणि तुम्ही अजून बेडमध्येच लोळत आहात. इतक्यात 6चा अलार्म वाजला आणि तो म्हणाला, तनू तर अलार्म वाजण्याच्या अगोदरच उठली, मग ही अलार्म तरी कशाला लावते असं म्हणून त्यानं तीच उशी त्याच्या कानावर ठेवली आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागला. आता अलार्म खूप वाजत होता, पण तरीही अर्जुन बंद करत नव्हता. किचनमध्ये असलेली तन्वी त्या अलार्मच्या आवाजानं वैतागली आणि म्हणाली, इतका अलार्म वाजतोय तरी अर्जुन झोपलेला आहे की काय?
एरवी थोडा आवाज आला तरी त्याची झोप डिस्टर्ब होते, मग आता त्याला डिस्टर्ब होत नाही का? की तो मुद्दाम करतोय? God knows. जसजसं वय वाढेल तसतसे अर्जुन सर खूपच गूढ आणि रहस्यमयी होत चालले आहेत. आणि तन्वी आत आली तर अर्जुन सर पुन्हा उशी कानावर घेऊन झोपलेले तिला दिसले आणि ती हसली. मग तिने अलार्म बंद केला आणि मोह न आवरून त्याच्या दाट पण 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 आता काळेभोर राहिले नव्हते बरं का केस. त्याचे 45% केस पांढरे झाले होते आणि अर्जुन 50 वर्षाचा होत आला होता. पण तशाही रूपामध्ये तो खूप हँडसम आणि क्यूट दिसत होता. उलट आधीपेक्षा जास्त ॲट्रॅक्टिव्ह वाटायचा तो तन्वीला आणि तो तन्वीला आधीपेक्षा जास्त आवडायला लागला होता. तो त्याच्या केसातून हात फिरवायला लागला की ती त्याला बघतच बसायची. तिला खूप आवडायचं तिचा हबी असा एकटक बघायला. बॉलिवूडच्या हिरोला लाजवेल अशी अजूनही त्याची पर्सनॅलिटी होती. आणि आता हल्ली तो रोज वेळात वेळ काढून 6:30ला जॉगिंगला जात असायचा. रोज जॉगिंग आणि सायकलिंग करून त्यानं त्याच्या शरीराचा कडकपणा अजून आहे तसाच टिकवून ठेवला होता. त्याचं वय फक्त त्याच्या पिकलेल्या केसांवरून समजून यायचं, पण तो वय लपवण्यासाठी इतरांसारखा केस कलर करत नव्हता. आणि जर त्याने केस कलर केले असते तर तो पुन्हा एकदा तिशीतला अर्जुन वाटला असता. आणि आता बापलेक मिळून दोघेही हल्ली वेळ मिळेल तसे सोबत कधीकधी पुशअप्स करण्याची स्पर्धा लावायचे. आणि 20 वर्षाचा आर्यनसुद्धा वयाची 45वी ओलांडणाऱ्या त्याच्या डॅडसमोर हरून जायचा. आणि एक्सरसाइज करून घामाने ओले चिंब झालेले अर्जुनचं अंग पुसताना तन्वीला खूप लाज वाटायची. पण अर्जुन सरांचा हट्ट असायचा की त्याचं ओलं झालेलं शरीर तिनंच पुसावं, तेही तिच्या हातानं. पण तन्वीला आर्यनसमोर खूप लाज वाटत असायची. पण या जिद्दी अर्जुन सरांना कोण समजवणार? आता तरुण मुली त्याच्याकडे अजूनही वळून वळून बघितल्याशिवाय राहत नव्हत्या. त्यानं समोरून जाऊ नये आणि तिने त्याला सतत असंच डोळे भरून बघत बसावं अशी तिची इच्छा होती. पण हाय रे, अर्जुन सरांना कुठे इतका वेळ होता तिच्यासमोर तासनतास थांबायला. त्याचे बिझनेसचे व्याप आता वाढले होते आणि तो हवेसारखा यायचा आणि हवेसारखा लगेच तिच्यासमोरून गायब व्हायचा. आता तो मॅच्युअर झाला होता. त्याची मॅच्युरिटी त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती.
आधीचा खडूस अर्जुन आता मुरलेल्या मुरंब्यासारखा गोड आंबट खडूस आणि प्रौढ वाटत होता. महासागरासारखा धीरगंभीर वाटत होता. पण खट्याळपणा आणि नजरेतील जरब आणि तो तीक्ष्ण धारदारपणा होता तसाच जसाच्या तसा होता. जसजसं वय वाढेल तसतसा त्याचा ॲटिट्यूड मात्र वाढतच चालला होता. मग तिनं त्याच्या केसातून हात फिरवला आणि हसून त्याच्यापासून निघून चालली. इतक्यात त्यानं तिचा हात पकडला आणि तिला बेडरूममध्ये ओढून घेतली आणि घट्ट मिठी मारून झोपला. त्याच्या त्या अचानक झालेल्या हल्ल्यानं तन्वी गोंधळून गेली आणि म्हणाली, हे काय आहे अर्जुन सर, उठा आता. तनू नको ना प्लीज, झोपू दे. ती म्हणाली, नो अर्जुन, बास झालं, उठ आता. तुला मॉर्निंग वॉकसाठी जायचं आहे ना, 6:03 झाली सुद्धा. तो म्हणाला, ओ नो, ही घड्याळ नावाची वस्तू ज्याने कुणी बनवली आहे ना तो भेटू देच मला. साला डफर कुठला. त्याची बायको त्याचं ऐकत नसेल म्हणून त्याने सगळ्यांवर सूड उगवण्यासाठी घड्याळ बनवलं. तन्वी आता हसून म्हणाली, अर्जुन काहीही हा तुझं. तू ना अर्जुन तोंडाला येईल ते बोलत असतोस आणि नको त्या गोष्टीवर चिडचिड करत असतोस. तुझ्यासारख्या स्मार्ट आणि हुशार माणसाला असं फालतू लॉजिक करणं शोभा देत नाही. उठ आता, असं म्हणून ती त्याच्यापासून निघून चालली. आणि इतक्यात अर्जुननं पुन्हा तिला जवळ घेतली आणि म्हणाला, जाने मन इतनी भी क्या जल्दी है, थोडा और ठहरो ना. तनु तू हल्ली मला खूप कमी वेळ देतेस बरं का, सतत आर्यन, आर्या आणि किचन. आणि ती म्हणाली, आणि ऑफिससुद्धा, ऑफिसला सुद्धा मी येते समजलं. आणि ज्या दिवशी आर्यन ऑफिस जॉईन करेल ना त्या दिवशी मी रिटायरमेंट घेणार आहे, लक्षात ठेव. असं म्हणून ती त्याच्यापासून दूर निघाली. तसं अर्जुननं पुन्हा तिच्या हाताला झटका देऊन जवळ खेचून घेतली आणि तिचे दोन्ही गाल एका हाताच्या चिमटीत पकडून म्हणाला, मला काय शोभा देत नाही हे तर तुम्ही सांगितलं, पण मग माझ्यासारख्या स्मार्ट हँडसम बिझनेसमनला काय शोभा देतं मिसेस अर्जुन, तेही सांगा ना तुम्ही. तन्वीने तिचे गाल सोडवून घेतले त्याच्या हातातून आणि म्हणाली, अर्जुन सर, तुमच्यासारख्या स्मार्ट आणि हँडसम बिझनेसमनला लॉजिकल बोलणं आणि लॉजिकल वागणं हेच शोभा देतं. मग अर्जुन म्हणाला, अच्छा जी, लॉजिकल बोलणं आणि लॉजिकल वागणं का? आणि मग माझ्यासारख्या रोमॅन्टिक रोमिओला काय शोभा देतं? ती हसून म्हणाली, त्याला लॉजिकल लव शोभा देतं. आणि हे लॉजिकल लव फक्त रात्रीच करायचं असतं, समजलं? आता सोड बरं. आणि अर्जुन म्हणाला, तनू काय घाई आहे ग तुला? आता सकाळी सकाळी जे करतात तेही लवच असतं की. तन्वी म्हणाली, अर्जुन सर, ते फक्त लव असतं पण लॉजिकल नसतं. कारण आता तुमची मुलं मोठी झाली आहेत. आर्यन आणि आर्या कॉलेजला जातात आणि इतकी मुलं मोठी झाली तरीही तुला लाज नाही का रे वाटत त्यांच्या देखत चावटपणा करायला? तो म्हणाला, तनू बेबी पुन्हा तेच.
तू मला कधीपर्यंत मुलांची भीती घालणार आहेस? आणि ही आपली पर्सनल लाईफ आहे यार, ती एन्जॉय करायची का नाही आपण? आणि मुलं मोठी झालीत, त्यांना कळतं की मम्मा आणि डॅडला जास्त प्रायव्हेटमध्ये राहायला आवडतं, पण तुलाच समजत नाही. ती म्हणाली, एन्जॉय करायचा पण आत्ता नाही. उठ बरं आणि जा जॉगिंगला. आत्ता आर्यन उठेल आणि बाहेर येईल आणि मम्मा नाश्ता म्हणून हाक मारेल. अर्जुन म्हणाला, आज तो इतक्या लवकर का नाश्ता करून जाईल? आपल्यासोबत नाही करणार का? तन्वी म्हणाली, अर्जुन तू विसरलास का आज त्याची फुटबॉल मॅच आहे आणि फुटबॉल त्याचा जीव की प्राण आहे, तुला माहीत आहे ना? आणि अर्जुन प्लीज आता मी विसरलो असं म्हणू नकोस आणि आर्यन देखत तर कधीच असं म्हणू नकोस, नाहीतर तो तुझ्यावर खूप चिडेल, समजलं? अर्जुन म्हणाला, Tanu thank you so much मला सांगितल्याबद्दल, पण बेबी खरंच मी विसरलो होतो. खरं तर त्याच्या कॉलेजचं इन्व्हिटेशन आलं आहे मला, आजच्या मॅचसाठी चीफ गेस्ट म्हणून बोलवलं आहे आणि बरं केलंस तू मला आठवण करून दिली. ती म्हणाली, वॉट, इतकी इम्पॉर्टंट गोष्ट तू विसरला होतास अर्जुन? अर्जुन खरं तर मी आज तुला आर्यनच्या रागापासून वाचवलं आहे, म्हणून तू मला thanks म्हण. नको नको, thank you तर तू अगोदरच म्हणाला आहेस, माझ्यासाठी दुसरं काहीतरी कर. आणि अर्जुन तिला जवळ घेत म्हणाला, एक बेस्टवाली क्यूट पप्पी देऊ का तुला? आणि ती डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, हे बघ, हे असं आहे तुझं, रोमॅन्समधून वेळ मिळेल तर तुला बाकीचं लक्षात ठेवायला वेळ मिळेल ना, सोड आता मला जाऊ दे. आता अर्जुननं पुन्हा तिला आणखीन जास्त जवळ खेचली, एक किस केला आणि म्हणला, जा आता, सोडली तुला. तिने हसूनच तिचे ओठ पुसले आणि बाहेर निघून गेली. आणि आता जाता जाता म्हणाली, अर्जुन लवकर उठ, जॉगिंगला जा, जॉगिंगचा आळस करणं तुला अलाउड नाही आणि लवकर तयार हो. आणि अर्जुन तोंड वाकडं करत म्हणाला, लेडी हिटलर कुठली, एकही दिवस ती सुट्टी घेऊ देत नाही जॉगिंगला. मग त्यानं पुन्हा मोबाईलमध्ये असलेलं आर्यनच्या कॉलेजचं फुटबॉल मॅचचं इन्व्हिटेशन कार्ड पाहिलं. अजून आर्यनला हे माहीत नव्हतं की अर्जुन त्याच्या फुटबॉल मॅचचं उद्घाटन करायला जाणार आहे. ते त्याच्यासाठी सरप्राईज होतं, म्हणून अर्जुननं त्याला काही सांगितलं नव्हतं आणि मुळात सांगायला अर्जुन सरांच्या स्वतःच्याच लक्षात ते नव्हतं. नशीब तन्वीनं हे त्याला सांगितलं. तसं अतुलने आठवण करून देण्यासाठी फोन केलाच असता, कारण ते त्याचं काम होतं. कारण अर्जुन सर आता काय काय म्हणून लक्षात ठेवतील ना. मग तन्वी पुन्हा किचनमध्ये गेली आणि आर्यनच्या आवडता ब्रेकफास्ट ती बनवत होती, कारण आज त्याच्यासाठी खूप खास दिवस होता आणि त्यात उद्या त्याचा बर्थडेसुद्धा होता. त्यामुळे आजची मॅच जिंकणं त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, नाहीतर अख्ख्या बर्थडेचा मूड जाणार होता त्याचा. गेले काही दिवस त्याने इतकी प्रॅक्टिस केली आहे की तो घरीसुद्धा लवकर येत नाही.
शिवाय या वर्षीची ही फुटबॉल मॅच त्याची कॉलेजमधली शेवटची ठरणार होती. तो कॉलेजच्या लास्ट इयरला होता आणि सलग पाठीमागची 2 वर्ष आर्यनमुळे त्याचं कॉलेज ही प्रतिष्ठेची असणारी मॅच जिंकत होतं आणि यावर्षी त्याला हॅट्रिक करण्याची संधी होती. आणि असं जर झालं तर कॉलेजच्या इतिहासात हे सुवर्ण अक्षरामध्ये कोरलं जाणार होतं. या अगोदर त्याचे प्रतिस्पर्धी असलेलं कॉलेज सतत जिंकत राहायचं आणि त्याच्या कॉलेजला गेली 10 वर्ष पराभवाचा सामना करावा लागत होता. कॉलेजच्या फर्स्ट इयरला आर्यन त्या कॉलेजमध्ये गेला आणि त्यानं ते पराभवाचं 10 वर्षाचं रेकॉर्ड मोडलं आणि सलग 2 वर्ष तो ही मॅच जिंकून देत होता. आर्यन ग्राउंडवर असला की त्याच्यासोबतचे इतर प्लेयर्ससुद्धा उत्साहात खेळायचे. खेळण्यातील त्याची जिद्द, चिकाटी पाहून इतरांना खेळायला हुरूप यायचा. आता आर्यन रेडी होऊन पळतच त्याच्या रूममधून खाली आला. इतक्यात तन्वी किचनमधून बाहेर आली आणि आर्यनला धडकली. दोघांची टक्कर झाली आणि तिने डोकं पकडलं आणि म्हणाली, ओ गॉड आर्यन, काय करतोस तू हे? आणि आर्यन म्हणाला, सॉरी सॉरी मम्मा, तुला लागलं का बघू? मग ती म्हणाली, नाही जास्त लागलं, पण लक्ष देऊन पळत जाणार आहे. तुला किती वेळा सांगितलं अशी धडपड करू जाऊ नकोस. आर्यन म्हणाला, सॉरी मम्मा. तन्वी म्हणाली, ओके चल बस इथे आणि नाश्ता कर, मी तुला नाश्ता वाढते. आर्यन म्हणाला, मम्मा नो प्लीज, आज मी ब्रेकफास्ट नाही करणार, आज माझी खूप इम्पॉर्टंट मॅच आहे. तन्वी म्हणाली, आर्यन तब्येतीपेक्षा इम्पॉर्टंट काहीच नाही. आर्यन खूप गडबड करत म्हणाला, मम्मा प्लीज आज नको ना, मी बाहेर कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये खाईन ना काहीतरी. तन्वी म्हणाली, काहीतरी म्हणजे काय, जंक फूड खाशील ना, आणि मला ते चालणार नाही. आणि हे काय, आज तू आरूला सोबत घेऊन जाणार नाहीस का? तू तिला न घेताच जाशील का? आता आर्यन आणि आर्या एकाच कॉलेजमध्ये होते, पण तो सिनियर कॉलेजला आणि ती ज्युनियर कॉलेजमध्ये 11वीत होती. तिचंही कॉलेज सकाळचंच असायचं आणि या दोघांसाठी एकच गाडी, एकच ड्रायव्हर आणि एक बॉडीगार्ड होता. ते दोघेही रोज एकत्र कॉलेजला जायचे. आणि आर्यन म्हणाला, मम्मा डोर बंद आहे तिचा, मी काय करू? मी तिला खूप हाका मारल्या आणि मला लवकर जायचे, तरी मी तिला रात्री सांगितलं होतं की लवकर उठ. तन्वी म्हणाली, आर्यन म्हणून तू तिला न घेताच जाशील का? आर्यन म्हणाला, मम्मा तिला घेण्यासाठी गाडी रिटर्न येईल ना? तन्वी म्हणाली, आर्यन डॅडना हे आवडणार नाही, ते चिडतील जर तू त्यांच्या प्रिन्सेसला इथेच ठेवून गेला तर. आर्यन म्हणाला, मग त्यांच्या प्रिन्सेसला लवकर उठायला काय होतं, ती रोज लेट उठते. मम्मा तू बघतेस ना, मी तिची रोज डायनिंग टेबलवर वाट बघत असतो, तिला ना अजिबात गुड हॅबिट नाहीत. तन्वी म्हणाली, आर्यन तू नाश्ता कर, मी तिला बोलवून आणते. आणि आर्यन म्हणाला, मम्मा प्लीज प्लीज मम्मा मला जाऊ दे ना लवकर, मला तयारी करायची आहे मॅचची, माझी टीम येऊन बसली असेल माझी वाट बघत.
तन्वी म्हणाली, आर्यन तुझी मॅच अजून सुरू झालेली नाही, त्यामुळे घाई करू नकोस, समजलं? आणि तसंही तुझ्या डॅडशिवाय तुझी मॅच सुरू होणारच नाही. आणि आर्यन म्हणाला, का आता इथे डॅडचा काय संबंध? आणि तन्वीने जीभ चावली आणि म्हणाली, ओ गॉड, हे मी काय बोलून गेले, हे तर सिक्रेट ठेवायचं होतं ना. मग ती म्हणाली, अरे म्हणजे तू तुझ्या डॅडचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मॅच सुरू होणार नाही असं म्हणत होते. आर्यन म्हणाला, आशीर्वाद मी आता घेणार आहेच बेडरूममध्ये जाऊन, आणि प्लीज मला आज मी मम्मा बाईकवर जाऊ का कॉलेजला? तन्वी म्हणाली, सॉरी आर्यन, नो परमिशन. आणि आर्यन म्हणाला, काय गं मम्मा, एकदा तरी ऐकत जा ना माझं. अख्खी कॉलेज लाईफ मी अशीच बॉडीगार्डसोबत घालवली आणि फोर व्हीलरमध्ये बंद प्रवास करत. तू सांग ना डॅडला मला बाईकवर कॉलेजला जायचं आहे. तन्वी म्हणाली, सॉरी आर्यन, मी यात तुझी काहीही मदत करू शकत नाही. I can't help you बेटा, कारण तुझे डॅड या बाबतीत माझं काहीच ऐकणार नाहीत. आर्यन म्हणाला, ठीक आहे मग मी निघालो एकटाच बॉडीगार्डसोबत आणि गिरीश अंकलसोबत. मला वेळ नाही. तन्वी म्हणाली, आर्यन तू बस बरं इथे आणि थोडंसं खा. आणि आता आर्यन मोठ्याने ओरडला आणि म्हणाला, आरू आता मी फायनल विचारतोय, तू येणार आहेस की मी जाऊ? तर आर्याच्या बेडरूममधून काहीच आवाज नाही आला. आर्यन म्हणाला, बघ मम्मा, डॅडची प्रिन्सेस घोडे बेच के सो रही है, आता मी नाही थांबणार तिच्यासाठी. असं म्हणून आर्यन सँडविच घेतलं आणि पटपट खाल्लं. तन्वी म्हणाली, आर्यन असं नको करू, तू तिच्यासाठी थांब. पण आता आर्यन तो आर्यन, त्यानं सरळ तन्वीला मिठीत उचलली. तशी ती खूप शॉक झाली आणि म्हणाली, आर्यन हे तू काय करतोस? आणि आर्यन म्हणाला, mamma it's my love, okay. असं म्हणून तो तिला बेडरूममध्ये घेऊन गेला. अर्जुन आता उठून बसलाच होता आणि तो बाथरूममधून आला होता. इतक्यात तन्वी अर्जुन आर्यनचा गोंधळ ऐकून त्यानं दरवाजाकडे पाहिलं आणि तो हसायला लागला. आता आर्यन मिठीत उचललेल्या तन्वीला अर्जुनच्या हातात दिली आणि म्हणाला, डॅड ही घ्या तुमची बिनशेपटाची वाघीण, सांभाळा हिला. उफ, या सुभेदाराच्या मुलींना खूप बोलतात. आणि अर्जुनने सुद्धा तन्वीला मिठीत घेतली आणि हसून म्हणाला, Tanu baby you are very lucky. Tanvi त्याला म्हणाली, अर्जुन लकी काय लकी, सोड मला खाली, तो एक वेडा आणि तू सुद्धा वेडा. आता अर्जुन तिला खाली सोडणार इतक्यात आर्यन म्हणाला, नो डॅड, तिला अजिबात खाली सोडू नका मी सांगेपर्यंत, नाहीतर ती मला खाऊ घालून पोट गच्च करून टाकेल. आणि हेल्पलेस होऊन खांदे उडवले अर्जुननं आणि म्हणाला, सॉरी बेबी, जोपर्यंत टायगर सांगत नाही मी तुला खाली सोडू शकत नाही.
आणि तन्वीनं डोक्यावर हात मारून घेतला आणि आर्यन खूप खुश होऊन म्हणाला, I love you so much dad. आणि अर्जुन म्हणाला, बट टायगर, ती दुसरी सुभेदाराची मुलगी येते की नाही कॉलेजमध्ये? आर्यन म्हणाला, कोण स्वीटी? डॅड तिचं नाव का घेतलं तुम्ही? नाव नका काढू डॅड तिचं, नाहीतर माझी मॅच नीट होणार नाही. तन्वी म्हणाली, आर्यन तिचं नाव घेतलं की तुला इतका राग का येतो रे? आर्यन म्हणाला, राग नाही येत ग मम्मा, इरिटेट होतं. सतत कॉलेजमध्ये अभ्यास अभ्यास आणि अभ्यास, दुसरं काही तिला येतच नाही. तन्वी म्हणाली, आर्यन मग अभ्यास करणं चांगलं की वाईट? आर्यन म्हणाला, हो मम्मा, अभ्यास करणं चांगलंच आहे, पण फक्त कधी? परीक्षेपुरता. वर्षभर अभ्यास करायची काय गरज आहे? परीक्षेच्या 2 दिवस अगोदर अभ्यास केला तरी पास होता येतं मम्मा. शेवटच्या बॉलवर 6 मारायचा, राईट डॅड? आणि अर्जुनही हसून म्हणाला, राईट टायगर. मग आर्यन म्हणाला, डॅड आशीर्वाद द्या. असं म्हणून तो अर्जुनच्या पाया पडला. तन्वीच्याही आहे तसाच पाया पडला. तिच्या गालावर एक किस केला आणि म्हणाला, ही माझी क्यूटवाली किशी किशी. डॅड आता मला वेळ नाही, मम्माकडून तुम्ही एक किशी घ्या बरं का. तसा अर्जुन खूप हसला आणि आर्यन म्हणाला, डॅड आज माझी फुटबॉल मॅच आहे की नाही, मला आशीर्वाद द्या बरं. आणि अर्जुन म्हणाला, गॉड ब्लेस you बेटा, गो आणि जिंकूनच ये. आणि आर्यन बाय बाय करून निघून गेला. तन्वी म्हणाली, अर्जुन अरे तो आरूला इथेच ठेवून गेला, बहुतेक आज तिचं कॉलेज बुडणार. आणि आर्यन गाडीत बसला. गिरीशला म्हणाला, गिरीश अंकल लवकर गाडी स्टार्ट करा. त्याचा बॉडीगार्डसुद्धा गिरीशच्या शेजारी बसला आणि इतक्यात अर्जुन बाहेर आला आणि म्हणाला, आर्यन वेट बेटा, आरू येते. आणि आर्यन मोठ्याने ओरडून म्हणाला, सॉरी डॅड, मी निघालो. मी वर्षभर तुमचं ऐकतो ना, आणि माझ्या बर्थडे दिवशी मी माझ्या मनाचं करतो आणि उद्या माझा बर्थडे आहे, त्यामुळे मी आजपासूनच माझ्या मनाचं करणार. सॉरी अगेन डॅड, आज तुमच्या प्रिन्सेसला मनसोक्त झोपू द्या. असं म्हणून तो निघून गेला. आता अर्जुन पुन्हा हसतच आतमध्ये आला. तन्वी म्हणाली, बघितलंस, तो तुला सुद्धा शेंडी लावून गेला. आणि अर्जुन तिच्याजवळ आला आणि म्हणाला, त्यानं मला शेंडी तर लावली, पण एक गिफ्ट देऊन गेला आहे मला. ती म्हणाली, कसलं गिफ्ट? अर्जुन म्हणाला, आर्यननं दिलेली माझी किशी दे मला. असं म्हणून तो तिला किस करायला गेला, कारण आता केव्हाही किस घेणं हा अर्जुन सरांचा जन्मसिद्ध हक्कच होता असंच ते समजायचे. तशी तन्वी हसून त्याला म्हणाली, गो टू हेल, आणि बेडवर ढकलून बाहेर गेली. आणि अर्जुन थोडा हसून म्हणाला, तनू मला गो टू हेल म्हणणं तुला खूप महागात पडेल, जस्ट वेट अँड वॉच.